नमस्कार, स्वरदाच्या दुनियेमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. संगीत ही भारतातलीच नाही तर जगातली सर्वश्रेष्ठ कला मानली जाते. यामध्ये नवनिर्मितीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. तुम्ही नुकतंच गायन किंवा वादन शिकायला सुरुवात केली आहे, शास्त्रीय संगीत किंवा सुगम संगीत शिकायला सुरुवात केलेली आहे, तर तुम्हाला असंख्य प्रश्न पडत असतील. तुमचे गुरु, शिक्षक तुम्हाला त्याची उत्तरंसुद्धा देत असतील. पण हाही प्रश्न पडत असेल की मी घरी रियाज प्रॅक्टिस कशी करू? माझ्याकडे तर वाद्य नाही, मग मी घरी प्रॅक्टिस कशी करू? तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे. आपण जेव्हा नवीन नवीन क्लास जॉईन करतो, मग तो शास्त्रीय संगीताचा असो किंवा सुगम संगीताचा असो, सर्वप्रथम आपल्याला शुद्ध स्वर अलंकार शिकवले जातात. म्हणजे 7 स्वरांच्या वेगवेगळ्या रचना. या रचना आपल्याला का शिकवल्या जातात? कारण आपले स्वर पक्के होण्यासाठी, डोक्यात त्याची स्थानं पक्की कळण्यासाठी. एकदा स्वरांची स्थानं डोक्यामध्ये पक्की कळली की मग त्याच्या वेगवेगळ्या रचना आपण गात असतो. या रचना फक्त एका लयीतच नाही तर वेगवेगळ्या लयींमध्ये गायल्यामुळे आपल्या आवाजाची तयारी होते. आलाप घेण्यामध्ये, ताना घेण्यामध्ये त्याचा उत्तम उपयोग होतो. तुम्ही जेव्हा बडा ख्याल आणि छोटा ख्याल गायला सुरुवात कराल आणि मनाने आलाप आणि ताना घ्यायला सुरुवात कराल, तेव्हा या शुद्ध स्वर अलंकारांच्या रचना तुम्हाला, याचा वापर तुम्हाला या छोटा आणि बडा ख्यालामध्ये करता येतात. मग हे शिकण्याची सुरुवात करायची कशी? तर सगळ्यात आधी एक लक्षात ठेवायचं की जिथे तुम्ही शिकायला जाता तिथे तुम्हाला तानपुऱ्यावर शिकवणं अत्यंत गरजेचं आहे. हार्मोनियमवर शिकवणं फारसं महत्त्वाचं नाही आहे. याची कारणं सांगते. जेव्हा आपण हार्मोनियम वाजवतो आणि त्याच्याबरोबर म्हणतो तेव्हा ते स्वरस्थान सर्वप्रथम आपल्या कानांवर येतं, आपण ते ऐकतो आणि त्यात फक्त आपला आवाज मिसळण्याचा प्रयत्न करतो. पण आपण जेव्हा तानपुऱ्यावर म्हणतो तेव्हा आपण अंदाज बांधण्याचा प्रयत्न करतो की सापासून रेचं अंतर किती आहे, रेपासून गचं अंतर किती आहे, गपासून मचं अंतर किती आहे. आणि मग ह्या शोधामध्ये हळूहळू आपल्याला स्वर कळत जातात. काहींना ते पटकन येतात, काहींना यायला थोडा वेळ लागतो, पण तो वेळ आपण दिला पाहिजे, कारण पटकन असं काही येत नसतं. त्याच्यासाठी रियाज करावा लागतो. मग हा रियाज करायचा तरी कसा? आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आपल्या मोबाईलमध्ये तानपुरा हे ॲप आपण डाउनलोड करून घेऊया. बरीच जण असं म्हणतात की जेव्हा आपण क्लासला जातो तेव्हा बऱ्याच मुलांचे पालक असं म्हणतात की बघूया किती करतो किंवा किती पुढे हा शिकतोय ते, त्याप्रमाणे आपण घरी वाद्य घेऊ. पण शाळेमध्ये जेव्हा आपण मुलाला घालतो तेव्हा आपण गुरुजींना असं सांगतो का की बघू तो किती शिकतोय, किती लिहितोय, किती वाचतोय, नंतर आम्ही वह्या पुस्तकं घेऊ, असं तर होत नाही. त्यामुळे कुठलं तरी एक वाद्य तरी घरी असणं आवश्यक आहे, निदान हार्मोनियम तरी. याचं एक कारण सांगते. ज्याला स्वराची जाण असते त्याला स्वराच्या जागा पटापट कळत जातात, पण ज्याला स्वराची अजिबात जाण नाही किंवा ज्याला स्वर अजिबात कळत नाही त्याच्यासाठी हार्मोनियम हा थोड्याफार प्रमाणात आधार असू शकतो. जसं क्लासमध्ये तंबोऱ्यावर शिकणं अत्यंत गरजेचं आहे, पण एखाद्याला अजिबातच जर स्वर कळत नसतील तर सर्वप्रथम त्याला हार्मोनियमवर स्वर म्हणायला लावणं आणि त्यानंतर मग तंबोऱ्यावर त्याला म्हणायला सांगणं किंवा त्याचा सराव घेणं हे अत्यंत गरजेचं आहे. मग आपण घरी हे सगळं कसं करायचं? तर सगळ्यात प्रथम म्हणजे तुम्ही जेव्हा गाण्याच्या क्लासला जाता तेव्हा तिथे जे जे काही तुम्हाला शिकवलं जातं त्याचं तुम्ही रेकॉर्डिंग करा. ते रेकॉर्डिंग घरी आल्यानंतर काळजीपूर्वक नीट छान शांतपणे ऐका. त्यानंतर तुम्हाला जी पट्टी सांगितलेली आहे, स्केल सांगितली, ती स्केल तुमच्या तानपुऱ्याच्या ॲपवरती लावा. जसं मी इथे लावले काळी 5. आता हे लावल्यानंतर ह्याच्यामध्ये सा मिसळण्याचा प्रयत्न करा. अर्थात जिथे शांतता असेल तिथे रियाज करणं सगळ्यात उत्तम. एकीकडे TV लावला आहे, एकीकडे घरातले कोणीतरी गप्पा मारतायत, अशा ठिकाणी सराव किंवा रियाज करू नये. जिथे थोडीफार प्रमाणात शांतता असेल, तुम्हाला व्यवस्थित सूर कानांवर पडतील, कारण ह्याच्यासाठी कॉन्सन्ट्रेशन अत्यंत महत्त्वाचं आहे. आता बघा, याच्यामध्ये हा आवाज सर्वप्रथम कानांमध्ये भरून घ्या. रियाज करण्याच्या आधी किमान 11 वेळा तरी ओंकार करा आणि तो सुद्धा तानपुरा लावूनच करा. अशा पद्धतीने. त्यानंतर याच्यामध्ये आता मला सा मिसळायचा आहे. मी घरी आहे, मला सांगितलं गेलंय की सारेगम पधनिसा पुढच्या तासाला तुला स्वरात मला म्हणून दाखवायचं आहे. सा आता समजा हा सा तुम्हाला कळलाच नाही तर इकडे तिकडे थोडा बहुत लागेल, पण प्रयत्न करत राहा की माझा ह्याच्यामध्ये कसा मिसळेल. अगदीच मिसळला नाही तर हार्मोनियमवर वाजवून बघा, मग पुन्हा तंबोऱ्यावर ऐका आणि म्हणा सा. आता सा पासून मला रे म्हणायचा आहे तर तो मी अंदाजाने म्हणणार, ऐकून म्हणणार, नीट ऐकणार आणि शुद्ध स्वर अलंकारांमधलं जे शुद्ध स्वरांमधलं जे सात शुद्ध स्वरांमधलं जे अंतर आहे ते समप्रमाणात आहे. सा रे रे ग मा प ध नी सा. आता मी हे एक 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 स्वर म्हटले. आता ह्याला आपण जोडूया. सा रे ग मा प ध नी सा. आता अवरोहात पण तसंच. सा नी ध प म ग रे सा. याच्या विविध रचना म्हणत असताना त्या वेगवेगळ्या लयीत म्हणाव्या. जसं मी एक रचना तुम्हाला म्हणून दाखवते. दादरा तालात म्हणूया सारे ग रे ग म. सा रे ग रे ग म ग म प म प ध प ध नि ध नि सा सा नि ध नि ध प ध प म प म ग म ग रे ग रे सा. आता ही मी एक लय, आता अजून थोडी मी याची लय वाढवणार. सा रे ग रे ग म ग म प म प ध प ध नि ध नि सा सा नि ध नि ध प ध प म प म ग म ग रे ग रे सा. अजून वाढवूया. सा रे ग रे ग म ग म प म प ध प ध नि ध नि सा सा नि ध नि ध प ध प म प म ग म ग रे ग रे सा. अजून वाढवूया. सा रे ग रे ग म ग म प म प ध प ध नि ध नि सा सा नि ध नि ध प ध प म प म ग म ग रे ग रे सा. अशा पद्धतीने हळूहळू हळू लय वाढवत न्यायची आणि मग ते स्वरात आणि आकारात म्हणण्याचा प्रयत्न करायचा. पहिल्यांदा थोडासा दम लागेल, श्वास लागेल. हळूहळू जर तुम्ही हे रोज म्हटलं तर तुम्ही जेव्हा प्रॅक्टिसला बसता तेव्हा सर्वप्रथम कमीत कमी 20 शुद्ध स्वर अलंकार अशा पद्धतीने तुम्ही घोटले पाहिजेत. प्रत्येक अलंकार हा किमान 25 वेळा म्हटला गेला पाहिजे. आणि मग तुम्ही काही दिवसांनी बघाल की तुमचा आवाज किती फिरतोय, किती छान पद्धतीने तो तयार होतोय. आणि जे तुम्ही घरी त्याची प्रॅक्टिस कराल ते तुम्ही क्लासला गेल्यानंतर तुमच्या शिक्षकांना ते म्हणून दाखवा, मग त्यात काही चुकतंय का हे ते सांगतील. पण असा रोज किमान 20 मिनटं रियाज जर तुम्ही केलात तर निश्चितच त्याचा फायदा तुम्हाला होईल. आता शुद्ध स्वर अलंकारांचं अनन्यसाधारण महत्त्व मी तुम्हाला सांगितलं. आणि असे शुद्ध स्वर अलंकार आणखीन तुम्हाला जर का शिकायचे असतील तर माझ्या वडिलांनी लिहिलेलं पुस्तक तुम्ही नक्की घ्या, भारतीय संगीताचे सामान्य ज्ञान आणि स्वररचनाशास्त्र. हे किरण फाटक म्हणजे माझे बाबा किरण फाटक यांनी लिहिलेलं हे पुस्तक आहे. संस्कार प्रकाशनाने प्रकाशित केलेलं हे पुस्तक आहे. तुम्ही संस्कार प्रकाशन यांना संपर्क साधूनसुद्धा हे पुस्तक मागवू शकता किंवा प्रत्येक शहरातल्या सगळ्या पुस्तकांच्या दुकानामध्ये हे पुस्तक अवेलेबल आहे. या पुस्तकामध्ये स्वररचनाशास्त्र हे विस्तृतपणे दिलं आहे आणि त्याचप्रमाणे असे 100 शुद्ध स्वर अलंकार यामध्ये दिले आणि अतिशय चांगले चांगले शुद्ध स्वर अलंकार यामध्ये आहेत की ज्यामुळे तुमच्या आवाजाची तयारी वेगवेगळ्या तालांमध्ये आहेत. आणि प्रत्येक शिक्षकाने मला असं वाटतं वेगवेगळ्या तालातले वेगवेगळ्या लयींमधले शुद्ध स्वर अलंकार शिकवले आणि परीक्षेसाठी नाही तर खरंच आवाज तयार होण्यासाठी आणि भविष्यामध्ये जेव्हा बडा ख्याल छोटा ख्याल येईल तेव्हा त्यांची कल्पनाशक्ती वाढवण्यासाठी हे शुद्ध स्वर अलंकार अत्यंत महत्त्वाचे आहेत. तर अशा पद्धतीने तुम्ही घरी प्रॅक्टिस करण्याचा प्रयत्न करा. मग एकदम लगेचच म्हणजे 4 दिवस मी शुद्ध स्वर अलंकार शिकले, लगेच मी राग शिकायला सुरुवात केली असं नका करू. महिना 2 महिने आधी फक्त स्वररचनाशास्त्र शिका, त्याच्यानंतर राग शिकायला सुरुवात करा, जेणेकरून सगळे स्वर त्या स्वरांचा सहवास तुम्हाला लाभेल आणि त्यातून तुम्ही हळूहळू रागगायनाकडे वळाल. आता रागगायनाचा सराव किंवा रियाज कसा करायचा हे मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेन. तोपर्यंत लवकरात लवकर हे पुस्तक मागवा आणि रियाज सुरू ठेवा. धन्यवाद.